तर सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर महिलांना सरकारकडून आता 11,000 रुपये देण्यात येणार आहे. तर तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ही योजना कोणत्या जिल्ह्यात सुरू झालेली आहेत, त्यानंतर कोणत्या महिलांना जे की 11,000 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता महिलांसाठी भरपूर योजना इथे सुरू झालेल्या आहेत. तर त्यामध्ये विश्वकर्मा योजनासुद्धा आहेत. तर त्यामध्ये तुम्ही शिलाई मशीनचा फॉर्म भरून तुम्हाला 500 रुपये रोज याप्रमाणे जे काही तुम्हाला ट्रेनिंगसाठी मिळणार आहे. त्यानंतर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 15,000चे किट, त्यानंतर लोन जर घेतलं असेल तर तुम्हाला 1.5 ते 3 लाखापर्यंत लोन इथं विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला इथं मिळणार आहे. तर सरकारचा इथं मोठा निर्णय महिलांसाठी घेण्यात आलेला आहे. तर आताची सर्वात लेटेस्ट बातमी आहे. तर महिलांना सरकारकडून जे काही 11,000 रुपये त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर त्याचा ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचे आहे, कोणत्या जिल्ह्यातील जे काही महिला आहे ते पात्र राहणार आहे, तर यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर हे जे व्हिडिओज आहे तुम्हाला, तर मी यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे डमी, की त्यामध्ये तुम्हाला डेमोमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. तर तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळेल की तुमचा जो काही फॉर्म आहे ते ऑनलाईन आहे की ऑफलाईन. तर सर्व महिला या योजनेसाठी तुम्ही अर्ज करून तुम्हालासुद्धा 11,000 रुपये मिळू शकतात. तर आजच अर्ज करा. व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर महिलांचे जे काही नवीन नवीन योजना येत राहतात, तर सर्वात पहिले अपडेट्स आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारची नवीन योजनेबद्दल संपूर्ण व्हिडिओज आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.